जय हिंद. जसं आजकाल भारतातल्या तरुणांना एक प्रश्न पडला असतंय की माझं लग्न कधी होणार, हा त्यांच्या आयुष्यातला सगळ्यात मोठा प्रश्न असतोय. त्याही पेक्षा मोठा प्रश्न जगामध्ये प्रत्येक माणसाला पडलेला असतोय, तो म्हणजे जगामध्ये एलियन आहेत का? तर हे एलियन म्हणलं, एलियन नाव शब्द आला, परग्रही शब्दाचा ज्यावेळेस उल्लेख होतोय त्यावेळेस जगामध्ये एक ठिकाण असं आहे ज्याचं नाव आहे एरिया 51, याचा उल्लेख सर्वांच्या समोर येतोय. आता हे एरिया 51 नेमकं काय? हे एक अमेरिकेचं प्रायोगिक विमान चाचणी केंद्र आहे का, किंवा इथं UFO म्हणजे अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट यांनी कथेनं वेढलेलं एक रहस्यमय ठिकाण, हे नेमकं काय आहे? एरिया 51चा इतकं महत्व का वाढतंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. आता यामध्ये UFO आणि एलियन कथाचा जर विचार केला, UFO म्हणजे अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट, म्हणजे असे फ्लाइंग ऑब्जेक्ट आहेत की ज्यांना आपण आयडेंटिफाय नाही करू शकत. जर जगामध्ये कुठं पण एखादं विमान उडत असेल, एखादं पॅराशूट, बलून काही पण उडत असेल, त्याच्याबद्दल सगळ्यांना माहिती असते, त्यांच्याबद्दल त्यांची एक आयडेंटिटी असते. जर असा हवेमध्ये उडणारा फ्लाइंग ऑब्जेक्ट असेल ज्याची आयडेंटिटी आपल्याला माहिती आहे त्याला आपण फ्लाइंग ऑब्जेक्ट म्हणू, ठीक आहे, जे की आपल्याला मानवाला माहिती आहे. पण UFO म्हणजे असे अनआयडेंटिफाईड म्हणजे ज्यांना आपण आतापर्यंत ओळखत नाही शकत किंवा आयडेंटिफाय नाही करू शकत असे फ्लाइंग ऑब्जेक्ट आहेत. तर हे नेमके अस्तित्वात असतात का, जाणून घेऊया त्याच्यामध्ये. आणि एलियन कथा याच्या संदर्भामध्ये काय काय आहेत बघा. सगळ्यात महत्त्वाचं म्हणलं तर एरिया 51 आज जगभर प्रसिद्ध आहे, कारण अनेक लोकांना विश्वास आहे की इथं UFO यालाच अनआयडेंटिफाईड फ्लाइंग ऑब्जेक्ट किंवा एलियन तंत्रज्ञान लपवून ठेवलेलं आहे, असं लोकांचं याच्याबद्दल म्हणणं आहे. याबद्दल काय गोष्टी आहेत बघा. 1947 मध्ये रोझवेल नावाच्या घटनेनंतर न्यू मेक्सिकोमधील रोझवेल येथे एक अनोळखी वस्तू कोसळली, ठीक आहे, अशा प्रकारचे एक फ्लाइंग ऑब्जेक्ट होतं, ते जमिनीवरती कोसळलं. अनेकांना असा विश्वास होता की हे UFO होतं आणि तिला एरिया 51 मध्ये याला लपवून एकदम सिक्रेटली नासानं विमानांमध्ये ट्रकमध्ये टाकून याला एरिया 51 मध्ये नेऊन तिथं नेऊन ठेवले. लोकांचे असे दावे आहेत की त्या ठिकाणी एलियनचे शव ठेवण्यात आले, एलियनच्या डेड बॉडी ठेवण्यात आले आहेत. एलियन तंत्रज्ञानावर तिथं संशोधन चालू आहे आणि रात्री विचित्र दिवे आणि उडाणे तिथं दिसतात, ठीक आहे. रात्री त्यांना इथं विचित्र हवेमध्ये असे काहीतरी फ्लाइंग ऑब्जेक्ट उडताना दिसतात. त्याच्यानंतर वेगळ्या वेगळ्या प्रकारचे लाईट्स दिसतात. पुन्हा असं बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की इथं एलियनचं तंत्रज्ञान विकसित केलं जातंय किंवा त्याच्यावर संशोधन केलं जातंय, इथं एलियनच्या डेड बॉडीज ठेवलेल्या आहेत. असे बरेच याच्याबद्दलच्या इथं काय म्हणता येईल त्याला आपण, याच्याबद्दलच्या श्रद्धा अंधश्रद्धा अशा इथं आहेत. त्यानंतर बघा एरिया 51 म्हणजे नेमकं काय आहे. आता जी ऑफिशियल माहिती आहे त्याच्याबद्दलची ती काय आहे बघा. एरिया 51 हे अमेरिकेच्या नेवाडा राज्यामध्ये वाळवंटाच्या मध्यभागी असलेले एक अत्यंत गोपनीय आणि उच्च सुरक्षिततेचं लष्करी केंद्र आहे, ठीक आहे. अमेरिकेचा एक महत्वाचा एअरबेस. हे ठिकाण US air force आणि CIA यांच्या नियंत्रणामध्ये आहे. आता अमेरिकेचा हा भाग दिसतोय तुम्हाला, याच्यामध्ये बाजूला सगळ्या दिशेने वाळवंट आहे, त्याच्यामध्ये असणारा हा एअरबेस आहे.
इथं बघा, हे नेवाडा नावाचं राज्य आहे अमेरिकेचं. या राज्यामध्ये इथं जर पाहिलं, या व्हाईट डॉट वरती आपल्याला इथं एरिया 51 असलेलं आपल्याला पाहायला मिळतं. या नकाशामध्ये तुम्ही बघू शकता. तर दुसरी गोष्ट, आता बरेच जण असे म्हणतात की इथं जे हे तुम्हाला कॉम्प्लेक्स दिसत आहे, इथं ह्या ज्या बिल्डिंग दिसत आहे, या बिल्डिंगच्या खाली अंडरग्राऊंड जमिनीच्या आतमध्ये अशा जवळपास हजारो किलोमीटरच्या सुरुंग बनवलेल्या आहेत, टनल बनवलेले आहेत आणि टेस्टिंग फॅसिलिटी बनवलेली आहे. आणि ह्या टेस्टिंग फॅसिलिटीमध्ये एलियन ठेवलेले आहेत, एलियनच्या बद्दलची टेक्नॉलॉजी ठेवलेली आहे, त्यांच्याबद्दलचे सगळे सिक्रेट याच्या खाली आहे. आता याच्याबद्दल आपण सविस्तर चर्चा करूया. पुन्हा बघा, इथं नेमकं काय होतंय. आता ज्यावेळेस आपण ऑफिशियल माहितीचा विचार करतो तर एरिया 51 हे मुख्यतः गुप्त आणि अत्याधुनिक लष्करी विमानांची चाचणी घेण्यासाठी प्रसिद्ध आहे. ठीक आहे, इथे अनेक प्रायोगिक विमानांची आणि ड्रोन तंत्रज्ञानाची गुप्त चाचणी केली गेली आहे. यामध्ये प्रसिद्ध विमानांचे प्रोजेक्ट जे आहेत, U-2 नावाचा जे स्पाय प्लेन आहे, U-2 नावाचा अमेरिकेचा हा जो स्पाय प्लेन आहे, जगामध्ये ह्याच्यासारखं जबरदस्त वाला स्पाय प्लेन दुसरं कोणतं नाही. हे जर आपल्या भारताच्या वरी, आपल्या दिल्लीच्या वरी, राष्ट्रपती भवनच्या वर, पंतप्रधान यांच्या निवासस्थानाच्या वर जर फिरत असेल तरी आपल्या भारतीय सेनेला याच्याबद्दल कसंच नाही कळणार, कारण हे जे आहे हे विमान जमिनीपासून इतक्या वर उंचीवरती असते. दुसरी गोष्ट, याचा जो काही एरिया आहे याला स्टील टेक्नॉलॉजीने बनवलेलं असते, जे की रडारवर येतच नाही. दुसरा आहे SR-71 Blackbird. या विमानाबद्दल येणाऱ्या काही दिवसामध्ये एक व्हिडिओ घेणार आहे. जगामध्ये आजपर्यंत सर्वात उंचीवर गेलेलं विमान म्हणजे SR-71. या विमानाचं वैशिष्ट्य असं आहे की हे जे विमान आहे याला मिनी रॉकेट पण म्हणू शकतो तुम्ही. पृथ्वीच्या वातावरणाच्या बाहेर जाणारं एकमेव विमान आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे नाईट हॉक नावाचा F-117 नावाचं स्टेल्थ प्लेन. हे पहिलं स्टेल्थ विमान आहे. तुम्ही जे B-2 bomber पाहिला असेल, B-2 बॉम्बरचा व्हिडिओ टाकलेला आहे, तो एकदा पाहून घ्या, नसेल पाहिला तर. B-2 bomber बनवण्याची त्याची जी प्रेरणा आहे ती कुठून भेटली आहे, तर ह्या नाईट हॉक नावाच्या ह्या विमानापासून भेटलेली आहे. तर हे जे एरिया 51 आहे, इथं असे वेगळे वेगळे विमान बनवले जातात जे की इतके सिक्रेट प्रोजेक्ट आहेत नासाचे आणि अमेरिकेचे किंवा CIAचे, ज्याबद्दल जगामधल्या इतर कोणालाही माहिती नाही. इथं जाऊन तुम्ही साधा फोटो सुद्धा काढू शकत नाही. इतकं जबरदस्त वालं हे गोपनीय आणि प्रवेश बंद, प्रोहिबिटेड एरिया आहे, रेस्ट्रिक्टेड एरिया आहे. यामध्ये एरिया 51 हे अत्यंत गोपनीय क्षेत्र आहे. यामध्ये कोणालाही इथे प्रवेश नाही. अगदी हवाई मार्गानेही उडान बंदी आहे. याच्यावरून कोणतं विमान जाऊ शकत नाही, ह्याच्यावरून कोणता ड्रोन नाही जाऊ शकत. याचा जे एअर स्पेस आहे ते पूर्णपणे बंद केलेलं आहे, ज्याच्यामध्ये कॅमेरे, सेन्सर, गाईड्स इथं सतत लक्ष ठेवून असतात एरिया 51च्या भागामध्ये. त्यानंतर बघा, दुसरी महत्त्वाची गोष्ट जर पाहिलं तर सांस्कृतिक स्थान जर बघितलं तर एरिया 51 जगामध्ये एक अशी साईट आहे ज्या साईटबद्दल जगभरामधल्या प्रत्येक माणसाला एक कुतूहल आहे, त्याच्याबद्दल त्या माणसाला एक उत्सुकता आहे. त्यानंतर एरिया 51 जो आहे हा अनेक चित्रपटांमध्ये, मालिकांमध्ये प्रसिद्ध आहे. जसं की अमेरिकेचा एक महत्त्वाचा पिक्चर आहे ज्याचं नाव इंडिपेंडन्स डे 1996 मध्ये आलेला, the X Files, Area 51, game and documentaries, याच्यामध्ये त्याच्यावरती पिक्चर आहेत, गेम्स आहेत, अशा बऱ्याचशा गोष्टीमधून एरिया 51 नेहमी चर्चेमध्ये असतात. आता याच्याबद्दल वास्तव, हे नेमकं वास्तव आहे की कल्पना आहे माणसाची, यामध्ये बघा अनेक गोष्टी गोपनीय असल्यामुळे बऱ्याचशा अफवा पसरलेल्या आहेत. दुसरं, अमेरिकी सरकारने 2013ला अमेरिकेने एरिया 51ला 2013 मध्ये एक असं म्हणजे ऑफिशियली याचा स्वीकार केला की एरिया 51चं अस्तित्व आहे आणि एलियन संदर्भातील ज्या गोष्टीवर मात्र आजही अमेरिकेने कसलेही स्पष्टीकरण दिले नाही. अमेरिका कधीच एक्सेप्ट नाही करत की आमच्याकडे एलियन आहेत किंवा काही आहेत, याबद्दल त्यांचं कधीच असं ओपनली एक्सेप्ट नाही केलेले. पण इथं त्यांचे सिक्रेट प्रोजेक्ट चालतात, सिक्रेट टेक्नॉलॉजी आहे. आता बऱ्याच अमेरिकेच्या लोकांनी सांगितले की त्यांना UFO सारख्या, म्हणजे ज्या फ्लाइंग डिस्क म्हणू आपण, जे तुम्हाला अगोदरच्या स्लाइडमध्ये तुम्ही पाहिले, त्या फ्लाइंग डिस्क अशा हवेमध्ये उडताना बऱ्याचदा दिसतात, तसे काहीतरी विमानामधून घेतलेले फोटो दिसतात. पण हे जे आहेत हे भविष्याच्या टेक्नॉलॉजी असणारे अमेरिकेचे फ्लाइंग ऑब्जेक्ट असतात, असेच बऱ्याचशा शास्त्रज्ञांचे याबद्दलचं मत आहे. हे बघा, ह्या अशा डिस्क पाहायला मिळतात आपल्याला तिथं. एरिया 51 हे वैज्ञानिक संशोधन आणि गुप्त लष्करी तंत्रज्ञानाचं केंद्र आहे, पण एलियन आणि UFO संदर्भात कथा या ठिकाणाला गूढतेचा एक वलय देतात. एरिया 51 भारतासोबतच जगातल्या प्रत्येक माणसाच्या, नागरिकाच्या मनामधलं एक महत्त्वाचं असं गूढ सिक्रेट बनलेलं आहे आणि जे भविष्यामध्ये आपल्यासमोर कधी ना कधी येईलच की इथे एलियन खरंच आहेत का, तोपर्यंत आपल्याला वाटच पाहावं लागेल. तर भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये इतर टॉपिक सोबत. धन्यवाद.